आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. दहा असे दस्तऐवज आहेत की जे शिक्षकांना मुख्याध्यापक आणि संस्थाचालकांनी देणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने आजचं हे पत्र शिक्षकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरी राज्यातल्या शिक्षकांसाठी ते मार्गप्रद आहे. हे पत्र आहे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नागपूर यांचं आणि हे पत्र त्या जिल्ह्यातले माननीय अध्यक्ष, माननीय सचिव आणि माननीय मुख्याध्यापक यांना पाठवण्यात आलेलं आहे. बारा सहा दोन हजार चोवीसच्या पत्रात नेमकं काय म्हटलं ते आता आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेशी संबंधित हक्काचे दस्तऐवज संबंधितांना देण्याबाबत आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाच्या संदर्भीय विषयांच्या अनुषंगाने कळविण्यात येते की संदर्भ क्रमांक एक नुसार भाजप शिक्षक आघाडी पूर्व विदर्भ यांचे निवेदनाच्या अनुषंगाने खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना खालील नमूद अनुक्रमांक एक ते दहाचे दस्तऐवज संस्था व मुख्याध्यापकांमार्फत संबंधित कर्मचारी यांना देणे बंधनकारक असूनही सदर दस्तऐवज दिले नसल्यास संबंधित कर्मचारी यांना तात्काळ देण्याबाबत निर्देश देण्याचे पत्र संदर्भ क्रमांक दोन नुसार या कार्यालयास प्राप्त आहे. संदर्भ क्रमांक दोन आहे माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांचे दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस पत्र. तरी खालील अनुक्रमांक एक ते दहाचे दस्तऐवज सर्व शिक्षकांना देण्यात यावे. सदर प्रकरणे दस्तऐवज न मिळाल्याची तक्रार या कार्यालयास प्राप्त झाल्यास आपणाविरुद्ध नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. आता दहा दस्तऐवज कोणते आहेत ते जाणून घेऊया. प्रथम नियुक्ती आदेश प्रत, नियुक्ती आदेश जोडपत्र, प्रथम मान्यता आदेश प्रत, सेवा सातत्य आदेश प्रत, दुय्यम सेवा पुस्तक, दरमहा वेतन प्रमाणपत्र, वरिष्ठ निवड श्रेणी मान्यता आदेश प्रत, पदोन्नती आदेश व मान्यता प्रमाणपत्र प्रत, भविष्य निर्वाह निधी परतावा आदेशाची प्रत आणि नॉमिनेशन आदेश प्रत.
असे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नागपूर यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. तशा प्रकारची प्रत माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर आणि श्री अनिल महादेवराव शिवणकर सर जे अध्यक्ष आहेत नागपूर विभागीय अध्यक्ष पूर्व विदर्भ भाजप शिक्षक आघाडी यांना कळविलेलं आहे. आपण हे पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.